जय श्रीराम पब्लिक. तर नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज 12वीचा मराठीचा पेपर आहे. तर आमची टीम तयार होऊन आलेली आहे. तर बघा तुम्ही कशी तयार होऊन आलेली आहे. माझी वाटच बघत होती रस्त्याला. तर आमची टीम म्हणली, आमचा पण व्हिडिओ काढ की काय, कवर एकटा एकटा व्हिडिओ काढतो. मग काय, घेतली ना सगळी टीम आमची एकत्र. हा, आमचा टीम मेंबर म्हणत होता, पुढं जाऊन व्हिडिओ काढ. मग काय, भावाचं ऐकावं लागलं ना आम्हाला, गेलो पुढं. मग थोडं पुढं गेल्यानंतर लागली ना गाडी झटका आणायला. मग काय, सोमाशेट लागलं ना कोकला हात लावायला. पण काय आता काय होतंय बघू पुढे या, सांगतोच तुम्हाला काय होतंय ते पुढं. मागचा मेंबर कशामुळे इतका हसत असेल सांगू का? तर मागचा मेंबर म्हणत होता की आता पेट्रोल संपलंय, आता आपला पेपर होतोय रहित. मग थोडासा गाडीला पाय लावला, थोडं चालवत नेलं. आता पेट्रोल टाकायला जावंच लागत होतं आम्हाला.
भावा, विषय झाला हार्ड. आमच्या गाडीतलं भावांनो तेल संपले, पेपरला चाललोय आम्ही.
भावांनो, गाडीतलं तेल संपलेलं आहे, त्यामुळे विषय काय, हात दिलेला आहे यांना. बाबा, आमच्या गाडीतलं तेल संपलेलं आहे, चाललोय मग आता तेल टाकायला. विषय जिथं गंभीर तिथं मैत्री खंबीर. हा बेकार विषय. चला वडा, आयो. मग आलो दुकानावर, जिथं पेट्रोल भेटतं तिथं.
विषय झाला इथं भावांनो, सोन्या काय आपण ऑनलाईन पेट्रोल टाकून देणार या. आज झाकून गेले म्हणून.
पुष्पाने पैसे सोडलेले आहेत.
15 मिनिट काय ना पेपराला.
अचानक तेल संपल्यामुळे परसोनी स्वतःच्या पैशाने तेल टाकलेलं आहे सोमाच्या गाडीत. हो, इकडे पुष्पा तोवर गाडी वळवून तयारच आहे. पेट्रोल टाकल्यानंतर मग आम्ही निघालो कॉलेजकडे, जिकडे पेपर आहे आमचा. पेपरला जाताना एक मंदिर लागतं कडेला. ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा कुठलं मंदिर आहे. तर पुढे चालत असताना आम्ही टर्न घेतलेला आहे. आता आम्ही लोणीमध्ये आलेलो आहे. तेवढ्यात आम्हाला एक ॲम्ब्युलन्स दिसली, काहीतरी चालू होतं, जरा थोडंसं भीती वाटली बरं का. लोणीमधून पळसदेवला जातो तो रोडने आता आम्ही टर्न घेतलेला आहे. पुलाच्या कडेने आम्ही चाललेलो आहे आता सध्या सर्व्हिस रोडनी. तर आता आम्ही एंट्री केली आहे पळसदेवमध्ये सध्या. हा तर रोड तुम्हाला माहितीच असेल कुठला आहे, मी काय सांगायची गरज नाही. आल्यावर गाडी केली पार्क. मग थोडीशी म्हणलं व्हिडिओ शूटिंग काढावं, कोण कोण आले ते बघा तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी. मग काय, आज लय कंपनी जाम खुश होती का मग मराठीचा पेपर होता, लय सोपा गेला आज आम्हाला. तर आमचं हे कॉलेज आहे जिथे आमचा बोर्ड आलेला आहे. तर भावांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर 100% आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.